जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
AP Magdum high school Mangaon येथे 1993 ते 1998च्या बॅचच्या विद्यार्थ्यांचा माणगाव येथील AP Magdum हायस्कूलचे विद्यार्थी कैलासती विक्रम खोत, राहणार माणगाववाडी, तालुका हातकणंगले हे मयत झाल्याची बातमी कळाल्यानंतर त्यांच्या बॅचमधील मुलामुलींना घरातील कर्ता पुरुष कोणी नसल्याची जाणीव कळली व आपल्यातील एक सहकार्याचं आकस्मिक निधन झाल्याने त्याच्या मुलाचा शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून सर्व सहकाऱ्यांनी मिटिंग घेऊन एक हात माणुसकीचा या नात्याने विक्रमच्या मुलांच्या शिक्षणासाठी वही व रोख 40,000 रुपये मदत केली. विक्रमच्या मुलाचे शैक्षणिक नुकसान होऊ नये याची दक्षता घेतली. अशा विक्रमच्या मित्रपरिवाराचे व त्यांच्या चांगल्या उपक्रमाचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे, असं म्हणून सर्वांचे माणगाववाडी ग्रामस्थांकडून शतशः आभार मानण्यात आले. सत्यमुख प्रतिनिधी सागर खोत, माणगाववाडी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.